दरवाजा लावून टेंडर भरताय.
4 तास झालं दुकान.
हे लोक का बर पैसे डीडी बीडी हातात धरून का बसले? तुम्ही 5 साडेपाचचा टायमिंग संपवायचा आणि टाइम संपला. बापाचे टेंडर भरलेत का तुमच्या मध्ये घेऊन? तुमच्या बाप आहेत का ते?
आमदाराचे काम आहेत सांगा, त्यांनी द्यायला सांगितलं सांगा.
हा, 15-15% घेऊन ह्या लोकांना कोण बापाने कामं द्यायचे?
काही
भांडण कोण? एक जण भांडण झालं. भांडण नाही तर कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट आहे?
इकडे ऐकलो का?
मला काय म्हणायचंय, कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट आहे? मध्ये पक्षाचे माणसं, सत्तेतले माणसं मध्ये बसून गपचिप टेंडर घे. सगळ्याचं सांगला तुला, नीट सांगाला, गपचिप टेंडर घे, नाही तर कुत्र्यागत मारीन, कुत्र्यागत. ए थांब रे, जरा इथं राहू दे. थांब रे, जरा. ए, अरे अरे थांबाव जरा. ए, टेंडर चाल तिथं बस, चाल तिथं बस. आणि एक जर अंगावर शॉट केलास तर तुला
लाईन लावा रे, लाईन लावा तिथं, लाईन लावा, सगळ्यांचं घ्यायचं टेंडर.
शॉर्टच करीन तुझी. काय 353 करशील चोरा, तुला 100 केसेस करीन, 100 केसेस. ही पहिली चूक आहे तुझी, गेट लावलाय, तुझा अधिकार संपून टाकला. तुला अरे तुरीने फुटानं मारलं पाहिजे तुम्हाला लोकांना साल्यानं. हा, बापाची खिरापत आहे, 100 100 टेंडर वाटतो. आणि हे उगा का पागल लोक आहेत काय बाहेर बसायला? चल तू बाहेर चला.